तर आज आपण मुख्यतः नेल सोरायसिसबद्दल बोलणार आहोत. तर नेल सोरायसिसमध्ये कसं असतं की नखं ही जी आपली आहेत, म्हणजे पायाची नखं आणि हाताची नखं, ही नखं ही आपल्या स्किनचा एक भाग आहेत. म्हणजे जसं केस आपल्या कातडीचा भाग आहेत, त्याप्रमाणे नखं ही सुद्धा आपल्या कातडीचा भाग आहेत. आणि जसं कातडीला आपल्या सोरायसिस होतो, त्याचप्रमाणे आपल्या नखांना सुद्धा सोरायसिस होतो. आता नखांचा सोरायसिस कसा दिसतो त्याचे मी वेगवेगळे प्रकार आत्ता दाखवतोय. तर हा जो पहिला प्रकार इथे दिसतोय, तर ह्याच्यामध्ये आता हे जर आपण नख बघितलं तर ह्या नखावरती असे डॉट डॉट म्हणजे ठिपके पडल्यासारखे खड्डे खड्डे पडलेले आहेत. म्हणजे हे खड्डे एकदम बारीक असतात, ज्याला पिन हेड म्हणतो आपण, म्हणजे टाचणीच्या टोकावरच्या आकाराचे ते खड्डे असू शकतात किंवा मग ते बरेच मोठे असू शकतात. म्हणजे आपल्या क्रेयॉन पेन्सिल असती त्याचं जे टोक असतं तर तेवढे मोठे पण ते खड्डे असू शकतात. आता इथं जे दिसतंय त्याच्यामध्ये पण असे बऱ्याच प्रकारचे खड्डे आहेत आणि ते वेगवेगळ्या आकाराचे खड्डे आहेत. आता इथं हे जे खड्डे दिसत आहेत तर ते जरा खोल गेलेले खड्डे आहेत आणि त्याच्या बरोबरीने आपण इथं बघू शकतो की त्याची जी एज आहे, म्हणजे त्याचं जे नखाचा पुढचा भाग आहे तो असा उंदरांनी कुरतडल्यासारखा झालेला आहे. म्हणजे तिथलं नखाचा बराचसा भाग हा निघून गेलेला आहे. आणि आपलं जे नख आहे ते सोरायसिसमध्ये काय होतं की खालनं उचललं जातं, ज्याला आपण नेल बेड म्हणतो. नेल बेड म्हणजे आपलं नख ज्या कातडीवरती ते बसलेलं असतं त्याला नेल बेड म्हणतो. आणि त्या नेल बेडमध्ये जर सोरायसिस झाला तर मग होतं काय की ते नखाला वरती उचलतं आणि मग एकदम एक्स्ट्रीम कंडिशनमध्ये जेव्हा सोरायसिस आपला खूप बळावलेला असतो तेव्हा ते नख पूर्णपणे गळून जाऊ शकतं किंवा बरंचसं उखडलं जाऊ शकतं. तर हा एक मोठा प्रॉब्लेम ह्या नेल सोरायसिसमध्ये होतो. आणि सगळ्यात त्रासदायक गोष्ट जी आहे नेल सोरायसिसमध्ये, त्यात होतं कसं की आता ही जी एज आहे इथे, ही इथली, तर ही सोरायसिसमुळे खराब झालेली आहे, ती उंदरांनी कुरतडल्यासारखी झालेली आहे. आणि मग जेव्हा आपण कुठल्याही प्रकारचं काम करतो बोटांनी, हातांनी, तेव्हा मग ते सारखं दुखतं आणि मग आपल्याला बरीचशी कामं करता येत नाहीत. म्हणजे उदाहरणार्थ काही गोष्टी उचलणे, ढकलणे किंवा ज्या लोकांना लिहायचं गरज पडते किंवा कॉम्प्युटर वापरायची गरज पडते तर त्यांना ही नखं भयंकर छळतात, त्रास देतात. त्याच्यामुळे नेल सोरायसिस हा अतिशय त्रासदायक कार्यक्रम होऊन जातो. आता ह्या चित्रात जे दिसतंय नेल सोरायसिसच्या, आता नखाचा जो हा अर्धा समोरचा भाग आहे तो खालनं पूर्ण उचलला गेलेला आहे, उचकटला गेलेला आहे आणि हा मागचा भाग आहे तो त्या मानाने बरा आहे. आता होतं कसं की जेव्हा असा खालनं उचलायचा कार्यक्रम होतो तेव्हा त्याला म्हणतात ऑइल ड्रॉप डिफॉर्मिटी. म्हणजे जर आपल्या नखाच्या खाली तेलाचा एखादा थेंब अडकलाय असं वाटावं तर अशा प्रकारचं प्रॉब्लेम त्या नखांमध्ये येतो, ऑइल ड्रॉप. आता इथं आपल्याला असं दिसतंय की आता ही जी एज आहे ही इथे म्हणजे नखाचा पुढचा भाग तो पूर्ण खालनं उचलला गेलेला आहे. म्हणजे जर आपण ह्या भागाला धरून वरती उचलायचा प्रयत्न केला तर ते तिथे टिकणार नाही आहे. म्हणजे ते असं खूप दुखतं, त्रास देतं आणि खालनं उचकटलं जातं. तर अशा बऱ्याच प्रकारे नेल सोरायसिस आपल्याला दिसतो. आता इथे जर आपण बघितलं तर इथे बरेच प्रकारचे प्रॉब्लेम्स एकत्र आलेले आहेत नेल सोरायसिसचे, की इथे पिटिंग आहे, म्हणजे इथे खड्डे पडलेले आहेत बरेच प्रकारचे. नंतर हे समोरचे भाग सगळे कुरतडल्यासारखे गेलेत, नख उचकटलं गेलेलं आहे. म्हणजे ही नखं काय होतात, हळूहळू कुरतडून ती अशी म्हणजे खराब होतात आणि शेवटी शेवटी तर नख पूर्णपणे निघून जाऊ शकतं. आता मी मगाशी जे ऑइल ड्रॉप म्हणत होतो की आता इथं जर आपण बघितलं तर तिथे खाली तेलाचा एखादा थेंब अडकलाय किंवा साठलाय असं वाटावं अशा प्रकारचे ते प्रॉब्लेम्स तिथे तयार होतात. अर्थात इथं पण नख समोरनं हे ह्या एवढ्या एजमधनं उखडलं गेलेलं आहे. इथे असे बरेच ऑइल ड्रॉप्स सारखे कार्यक्रम दिसत आहेत आणि एकंदरीत ह्याची जी मार्जिन किंवा ह्याचा जो पुढचा भाग आहे तो असा पूर्ण कुरतडला गेलेला आहे. म्हणजे अशा प्रकारचे प्रॉब्लेम ह्या नेल सोरायसिसमध्ये दिसतात. आता बऱ्याच वेळा कसं असतं की सोरायटिक आर्थरायटिस म्हणजे सोरायसिसमध्ये होणारा संधिवात किंवा हाडाचा प्रॉब्लेम. तर ह्याच्यामध्ये कसं होतं की आपल्या बोटं जी असतात त्या बोटांची जी सांधे आहेत म्हणजे छोटे छोटे सांधे, तर त्याच्यामध्ये सोरायसिस होतो. म्हणजे आता इथं जर आपण बघत असू तर हे जे जॉईंट आहे, हा जो आपला बोटाचा जॉईंट आहे तर तिथे सोरायसिस होतो, ह्या नखामध्ये सोरायसिस होतो आणि मग हा संधिवात आणि नखाचे प्रॉब्लेम्स हे एकत्र येतात आणि मग ते दोन्ही मिळून एकत्र त्रास देतात. म्हणजे संधिवात असल्यामुळे स्नायू आणि हाडं नीट हालत नाहीत, सांधे हालत नाहीत, आपल्याला गोष्टी उचलता येत नाहीत किंवा छोटी कामं करता येत नाहीत. म्हणजे सुईमध्ये दोरा व्हायसारखी कार्यक्रम असेल किंवा टायपिंग करण्यासारखी कार्यक्रम असेल, तर ही अशा प्रकारचे कामं करताना हे नेल सोरायसिस आणि सोरायटिक आर्थरायटिस हे दोन्ही भाग मिळून भयंकर त्रास देतात. तर अशा प्रकारे नेल सोरायसिस म्हणजे नखांचा जो सोरायसिस आहे तो डिफॉर्मिटी म्हणजे नखं खराब करायचे कार्यक्रम करतो, त्यांनी दुखतं आणि त्यांनी आपल्याला कामं करण्यात अडथळा येतो. त्यामुळे कामं करायचा फार त्रास होऊन जातो त्या नेल सोरायसिसमध्ये. मग नेल सोरायसिस आपण मोजतो कसा? म्हणजे आपला जो नखांचा सोरायसिस झालेला आहे तो बरा होतोय का चिघळतोय हे ठरवण्यासाठी आपण त्याला मोजायला लागतं. आणि मग समजा आजचा स्कोअर जो आहे त्याच्यापेक्षा जर उद्या कमी झाला, उद्या म्हणजे एक महिन्याभरांनी कमी झाला, तर आपण असं म्हणू शकतो की आपण जे काही ट्रीटमेंट घेतोय त्याचा फायदा होतोय. आणि जर तो स्कोअर वाढला तर आपण असं म्हणू शकतो की आधीपेक्षा आता आजार चिघळला आहे. तर हे मोजण्यासाठी आपण काय करतो की कुठले एखादं नख घ्यायचं, त्याचे 4 भाग करायचे, काल्पनिक म्हणजे अशा रेघा प्रत्यक्ष नाही मारत आपण, पण एक असं कल्पना करायची आणि मग बघायचं की आता हा भाग मध्ये काही आहे का नेल चेंजेस, तर आहेत. ह्या भागात काही आहेत का, तर इथं हा उखडला गेलेला आहे, इथं हा ऑइल ड्रॉपसारखे कार्यक्रम आहेत, ह्या भागात पण उखडला गेला आहे, कुरतडला गेला आहे. आणि त्या मानाने हा जो क्वाड्रंट, हा जो चौथा हिस्सा आहे तो तसा नॉर्मल आहे. त्याच्यामुळे हा एक स्कोअर झाला, हा एक स्कोअर झाला आणि हा एक स्कोअर झाला, म्हणजे आपला ह्याचा स्कोअर झाला 3. तर अशा प्रकारे आपण जेव्हा मोजू शकतो तेव्हा मग आपण तो सगळ्या बोटांचा मिळून एकत्र स्कोअर करायचा. म्हणजे आपल्याकडे 20 बोटं आहेत, 20 नख आहेत आणि प्रत्येक नखाचा आपण स्कोअर एकत्र करायचा आणि मग तो आपला नेल सोरायसिसचा स्कोअर होईल. आणि मग हा स्कोअर एकत्र करून तो आपण बघू शकतो की आपला नखाचा सोरायसिस बरा होतोय का चिघळतोय. मग आता प्रश्न असा आहे की आपल्याला नेल सोरायसिस म्हणजे नखाचा सोरायसिस झालेला आहे हे एकदा कळलं की मग पुढं काय करायचं त्याचं.
तर त्याला उपाय जे आहेत ते सोरायसिसचे जे उपाय आहेत तेच उपाय नेल सोरायसिसचे आहेत. म्हणजे त्यासाठी वेगळे ट्रीटमेंट अशी नाही आहे. अगदी थोड्या प्रमाणात आपण असं म्हणू शकतो की जर आपण कॉर्टिकोस्टेरॉइड्स म्हणजे हायड्रोकॉर्टसारखी इंजेक्शन्स आहेत, तर ते इंजेक्शन आपण ह्या नेलच्या किंवा नखाच्या मुळाशी देऊ शकतो. पण हा अगदी तात्पुरता उपाय आहे, हा किरकोळ उपाय आहे, त्यांनी फारसा फायदा होत नाही, त्यांनी फारसा रिलीफ मिळत नाही. जर ह्या नेल सोरायसिसमुळे आपल्या कामात अडचण येत असेल तर ते हायड्रोकॉर्टचं इंजेक्शन देऊन फारसा फायदा होत नाही. म्हणजे आपल्याला नेल सोरायसिसची जी ट्रीटमेंट करायची आहे ती ही आपली सिस्टमिक म्हणजे प्लाक सोरायसिस जो आहे, म्हणजे आपल्या बाकीच्या अंगावरती जो सोरायसिस झालेला आहे त्याची जी ट्रीटमेंट आहे तीच नेल सोरायसिसची आहे. जेव्हा आपल्या अंगावरचे चट्टे म्हणजे प्लाक जेव्हा कमी व्हायला लागतात तेव्हा नेल्सचे आजार पण आपोआप कमी व्हायला लागतात. म्हणजे हे दोन्ही एकत्र वाढतं किंवा एकत्र कमी होतं. आणि मग त्याचा जो उपाय आहे त्याच्याबद्दल आपण इन जनरल सोरायसिसच्या जेव्हा उपायाबद्दल बोलतोय तेव्हा त्याच्याबद्दल बोलूयात. म्हणजे नखांचा सोरायसिसचा ट्रीटमेंट आणि आपल्या प्लाक सोरायसिसची ट्रीटमेंट ही एकच आहे. त्याच्यामुळे त्याला नखासाठी काही वेगळी अशी ट्रीटमेंट नाही आहे. फक्त मग आपण तात्पुरते उपाय जे करू शकतो की नेल ट्रिम करणे, म्हणजे नखं कापून ती कमीत कमी ठेवणे, स्वच्छता ठेवणे आणि अगदीच जर डिसफिगरमेंट म्हणजे बाकीच्या लोकांना हे नखं खराब आहेत असं दिसल्यामुळे जर आपल्याला प्रॉब्लेम येत असेल तर मग त्याला आपण नेल पेंट, नेल पॉलिश किंवा असं लावू शकतो. त्या नेल पेंट लावल्यामुळे सोरायसिस चिघळत नाही. पण हा तात्पुरता उपाय झाला. ॲक्च्युअल जो उपाय आहे तो सोरायसिसचा जो उपाय तोच करायचा आहे आपल्याला. आणि मग त्याच्यासाठी आपण ॲक्च्युअल ट्रीटमेंट काय आहे त्या सेक्शनमध्ये बघूयात.